श्री गणेशाय नमः। ग्रंथ गणेश पुराण खंड दुसरा उत्तरकांड अध्याय पहिला नारद उपदेश। अथ गणेश पुराण उत्तरकांड कृतयोग कथन प्रारंभ। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वत्यै नमः। श्री गुरुभ्यो नमः। श्री इष्टकुलदेवताभ्यो नमो नमः। श्री सीतारामचंद्राय नमः। नमो गणेशाद्य भास्करा स्वप्रकाशा चराचरा व्यापोनी तमांधकारा परात्परा विनटसितु उत्पस्थिती लय प्रतर्माध्यसायन्नत्रय काळातीत अद्वय जीवचंद्रोदय अस्तपावे अविद्याराती प्रकट होसी तवोदयी जयलयासी अज्ञान पशुबंधनासी मुक्त करिसी जगदीशा जगदाभास चांदनिया चिद्गगनी जातीलया अहं कोठारे सोडनिया पक्षिणाभिया उडती मनोब्जिनी प्रकाशमान मुमुक्षु भ्रमर होती लीन भेद न दे तटे त्यागुण बुद्धिबोधन चक्रवाकी मिळती उदयास्त ज्ञानाज्ञान ये वेगळा प्रकाशमान आपापना देखो जन मुनी जीवन सिद्धि त्यागी ऐसी श्री निर्विकार जगद्बंधु भवविघ्नहारा करुणा पावावरा विश्वोंकारा गणपती नमो अक्रिया अनामया शुद्ध सनातया अन्मया नामादिरूपा माया नेनसी चिन्मया ऐक्यत्वे वाङ्मनासी अगोचर श्रुती नेनती तुझा पार तर्कादी शास्त्र विचार विरे समग्र तुझ पाहता स्तविता शेष जीवा चिरल्या ब्रह्मादी मधी कुंठित झाल्या तेथे प्रकृती स्तविल्या केवी लीला जातील बोलो नेने उत्तम वचन ऐसा जो बाळा अज्ञान परित्याचे बोले सुख संपन्न माता पितरे जाण होता ते तैसा तू विश्वजनक बोबड्या बोले सत्वी बाळका या वाक्य विश्वबाळका विनायक संतोषसे यास्तव यथमधी स्तविन ते स्वीकारी गजानन अनन्य भावे माझे नमन गंगा जीवन सिंदुरजयसे। आता नमो पद्मकुज कुमारी श्री शारदा वागेश्वरी चातुर्य खानी लावण्य लहरी वीणा पुस्तकधारी हंसासनी नमो संत श्रोते जन दे ज्ञान का दे ज्ञानार्क प्रकाशमान कृपालोकन किरण स्पर्श हृदयलीन प्रकाशे नमो आचार्य परात्परंगत निरंजन सद्गुरुनाथ अवलोकिता कृपा शाश्वता तमनाशत आशिष अज्ञान तिमिर जाये ते सर्व देखना होय मग स्वहित आपले पागे सोयलो हो चित्सुखाचे तैसे केले कृपाघने सुख दाविले गुरुभजने यास्तव लहान चाहले मन भगवत स्तवन आवडे तरी आता वर्णिजेले जरी तुम्ही अवधान द्याल तरी ग्रंथव्युक्ती होईल तुमचे प्रसाद बोल करुणिया गणेश पुराण सागर त्यात महोदरी रत्नाकरा तैसे कांडद्वय सुंदर उपासना उत्तर कांडपै त्यात उपासना कांड निरूपिले सरता कश्यपे विनविले भगवंते जरी कृपा विलोकिले तरी एक दिले पाहिजे मज होय मजा नंदन। ऐकोनी कश्यप वचन तथास्ति मने गजानन। दिले वरदान तयासी ते वचन सत्य करावया। प्रादुर्भाव ग्रंथ वदावया तरी उत्तरकांड ऐकावया। अवधान द्या येथोनी। तरी नैमिषारण्य मुनीश्वर सुताप्रती म्हणती सादर व्याख्याने ऐकले पवित्र। जे श्रेयस्कर सुखावह जी अमृता ते पिके फिकरती जी मोक्षदानी पूर्ती सकल दोष संहारती पुण्यतर उन्नती धरी जेने ती ऐकुनी लहान चावली मने। जैसे अन्य भक्षिता प्रतिदिने तृप्ती नव्हे जंतु कारणे तैसे आम्हा करणे जागले। तरी आता अन्य कथांतर सांगे आम्हासी तृप्ती कर। देखोनी तुझा वाक सुधाकर आमचा हृदय सागर तू उल्हासला। ऐकोनी मुनीश्वराची वाणी सूत आनंदला म्हणे। जैसा चकोर तृप्ती लागुनी सुधांशी गगने उगवला। श्रोते देखुनी सादर वक्ता होय आनंद निर्भर। मग बोलिला वचन गंभीर म्हणे कांड उत्तर परिसावे। पूर्वे कथिले उपासना कांड आता सांगेन क्रियाकांड। गणेशे लीळा केला प्रचंड दैत्यदंड विध्वंसिले। साधुजनांचे संरक्षण गोद्विजव्रती पालन दाराभार संहारण यास्तव अवतारण केले पायी। ते मी आता तुम्हा प्रती कथा कथिन पुण्यक्षते ते परिसेवा एकाग्रचित्ते। माझी विनंती एक अवधारा श्रवणी बैसून मन जरी मग द्याला अवधान तरी कथावल्ली विस्तारून फळे पुष्पजन निवविल। तव मुनेश्वर म्हणती सुता हे प्रार्थना करणे न लगे आता। क्षुधार्थी प्रार्थी बैसता भोजन सादरा करा म्हणिजे तेवी अम्मासी झाले। जो जो पुराणी श्रवण केले तो तो इच्छा वाढून भुकेले। मन लांचवले श्रवणार्थी तरी आता उशीर न करिता वाढी आता कथामृता। आम्ही तृप्त झाले तत्वता लोका समस्ता तारील। संसार सागर दुस्तर मोहजळाती गंभीर तेथे अहंकार मगर गिळे समग्र प्राणिया। कामक्रोध महिमीन ज्ञाता ज्ञान टके दोन वासनावर्त संपूर्ण लोभ नक्र जाणू सळती रजतमाचा वारा लागता उठती लहरा तेथे विषयाजी जळतेरा उत्थान थारा होय। प्रमदा सर्पिणी झोंबती प्राणी या ते विकळ करते मदमत्सरादी भोवरा पडते या रीती बुडती बहुजन। स्वर्ग नरक द्वीपे अंत आश्रिता सुख दुःख प्राप्त प्राणी पडे हर्ष विषादांत। जन्म मरणात न चुकवी ऐसा हा संसार सागर। येथे श्रवण पाहता दुर्धर घालून होय कर्णाधार। पाहिला पार पावे जना। ऐसे मुनीश्वरांचे वचने ऐकून सूत सुखावला मने। मने आता सादर श्रवणे येथुनी ऐकनी मुनी हो। जे अंबुजासने व्यासासी कथिले भृगुने सोमकांतासी ते मी आता तुम्हासी निश्चयसी सांगेन। जे अमृताहुनी गोड सेविता चुके पुनरागमन प्राणी पावे स्वानंद भवन आनंद घन सर्वदा। ते कृष्ण द्वैपायन विरंची सकर जोडून पुसे नम्र होऊन गजानन कथामृत।
जे जे रूप धरून कर्म करिता झाला भगवान ते ते कथले मज लागून कृपा करून तुव मज। उपासना खांडाई केले परी मन तृप्त नाही झाले तरी क्रीडा कांड बोलिले पाहिजे दयाळे मज लागी। जे जे अवतार धरून महादैत्याचे केले कंदन ते ते सगळं धर्मगुण मज लागून कथावे। बाळपणी काय आचरला देवे केले नाना लीळा तव मुखापासून श्रवणाला करू इच्छिला लाभम्या। आधीच गणेश कथा पावन वरी वक्रा तू ज्ञानघन ऐकता आमचे श्रवण श्रवणी सावधान जागाले ऐकोनी व्यासांचे वचन बोलता झाला उद्यासन तव केला भला प्रश्न आनंदघन देणे मी श्रोता सावधान हे देखोनी वक्ता पावे समाधान। जैसा चंद्रकर स्पर्श करून सोमकांत दान द्रवू लागे श्रोता जुनी जरी दुश्चित मांडला रस लया जात आणि श्रोता जरी देत चित्त तरी रस प्रसवत अक्षरे दे पुण्यश्लोकानी श्रद्धावंत श्रवणी एकाग्र चित्त ऐसा श्रोता जरी मिळत तरी अवघ्याचे हे ते तिने सांगावे। तरी आता जगी पाहता तुझी एक सत्यवती सुता जय ग्राही भेटत उत्तम भेटता गोप्य पदार्थाचा विजय तैसे हे गुह्या होनी गुह्यतर गणेश चरित्र पवित्र धरुणी नादावतार देवे भुभर उतरविला नानाविध दैत्य मर्दिले देवस्वस्था निस्थापिले साधुजन प्रतिपाळिले उच्चेदिचे दुष्टदर्जन अनंत लीळा पावन त्यात इतिहास एक श्रवण करी अत्यंत सुखगण गणेशाख्यान जयंत विष्टश्रवाहत प्रेटित जे बहुत दिवस रक्षित गुह्य म्हणून सांगत तो ना लागे चरित कधी ते मज प्रीती करून सांगता झाला नारायण। ज्याचे करिता श्रवण सर्व काम पूर्ण होते तू आलासी मज शरण म्हणून तेज गुह्य तुझ लागून सांगतो तरी एकाग्रमन करून हे श्रवण करावे। युगी युगी भिन्ना भिन्न दान गणेश भिन्न वाहन भिन्न कर्म भिन्न गुण दैत्यापहरण भिन्न घे। कृतायुगी सिंहावरे अरुण दशभुजधारे विनायक द्विजकेशरे कश्यप मंदिरी अवतारला तेजरूपी पीतवर्ण महाकाय सुलक्षण सर्वांचे वर देऊन अमरगण स्थापिले। त्रेतायुगी मयूरवाहन षडभुज छबी शुभ्रवर्ण मयूर श्रेश्वर अभिधान जय भुवनत्रय विख्यात द्वापारी रक्तवर्ण आखुवाही गजानन चतुर्भुजा सिंदूरमर्दन केलेले पण सर्वांगे। कलियुगी धूम्रवर्ण द्विहस्त अश्ववाहन धूम्रकेतु अभिधान म्लेंछ विनाशन जगन्मात्मा चयुगी चार अवतार धरणी केला दैत्य संहार उतरविला भूमीचा भार। कथा सांगेन सविस्तर। प्रासांप्रतकृत योगीची कथा परिसे सत्यवती सुता श्रवण मात्रे दुष्कृता नाश होय तत्वता तात्काळ। अंगदेशी एक नगर तेथे रौद्रकेतु द्विजवर रजगुण साकार तद्रूपे अवतार जागला। सर्वशास्त्रार्थ सर्वज्ञ वेदपादांगात प्रज्ञ अग्निहोत्र देवयज्ञ करी सुज्ञ धर्मी गोब्राह्मण पूजन ईश्वर उपासना पूर्ण सर्वागम विशारद जान पत्नी दया लागून शारदा रूपलावण्य शोभित अष्टप्सरा धिक्कारित उपमा द्यावया प्रस्तुत भूमंडळात दिसेना जिचा मुखचंद्र देखता चंद्रांसे क्षयरोग लागला अहर्निशी पूर्ण होय जे पौर्णिमेसे तव राहो तयासी तपतसे म्हणून शारदा मुखचंद्रासी साम्य नवे गजानन शशी असो ते सुंदरायसी दिव्याभरणे शोभदा सूर्य शोभे नभमंडळ तैसे शारदा तेजे घरातळ नक्षत्रमाळा ही महाबीळ शोभे केवळ तद्वत अभिनय ते शारदा उत्पललोचना कोणे काळी गर्भधारणा करता झाली शोभली जाना चरचंद्र गगनात यापरी शारदा शरदा मासी गर्भवती पूर्ण दिवसी शरीर तेज अन्य तेजासी नेने मानसी अबळाते दोघार्ध पुसे भारतार मागे ते ते देश विस्तर रुद्रकेतुसे प्रियकर जैसी ज्योत्स्ना सुंदर चंद्रांचे त्वा 9 मास पूर्ण केले यमलपुत्र दोघे जन्मले ते अतिसुंदर तर देखिले सुख वाटले उभयता अज्ञान बाहु दीर्घनयन माता पिता देखुनी नंदन म्हणती आम्ही आजी झालो धन्य ऋणापासून मुक्त झालो तव पंश झाला धन्य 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 आमचे जनन आम्हासी दिले ऐसे नंदन समाधान मानिले. मग ब्राह्मण वाचरण आदो केले गणेश पूजन त्यावरी स्वस्ती वाचन मातृका पूजन पूर्वक अभ्युदय श्राद्ध केले जातकर्म संपादिले भक्ती करून ब्राह्मणासी पूजिले नांदिले सने कशा शूद्र जन पाचरिले वस्त्रे रत्ने धने गौरविले नाना वाद्यांचे घोष केले शर्करेस वाटले घरोघरी तांदळ दिले सर्वांचे पुत्र लाभे आनंद मानसे ज्येष्ठाध्यानिष्ठ योगियांचे सद्गुरुस्ते लाभला होय. ऐसा आनंदमय दहा दिजन झाल्या पाचरले ब्राह्मण भक्ती करून त्यांची अर्चना दिली दाने तरयासी. मग ज्योतिषशास्त्राची विशारदासी प्रश्न करी अभिधनासी काय ठेवे आम्हासी कृपा करून सांगावे सी सांगावे कृपा करून वेगीसी सांगावे. मग ते अतीत अज्ञानगत ज्ञानी विचार करून आपले मनी सांगती. रुद्रकेतु लागुनी अभिधान तया दोघांते देवांतक नरांतक नामे दोघांची साम्यक ठेवा छंदा झाले सुख द्विजभक्ती रस देखो द्विजासी स्वशोक्त विधी करून केले दोघांचे नामकरण दिले ब्राह्मणासी भोजन नागरिक जन सुलभासी वंशकोजे वृद्धी पावेन तैसे दोघे भरती धरती उन्नती ते दुर्वांकुरिते मेरुमंदार पद्धती समाजले. तालवृक्ष जैसे सरळ वाढले दोघे अविकळ पदन्यासे रसातळ दडपिती बळ ऐसे तया यदृच्छे पाऊल ठेविती तेथे शेषपणा दडपते ते दोघे उभे ठाकते ते शिरे लागते भूमंडळे.
ते शिरे लागती भानुमंडळे। ऐसा पराक्रमी देखून नाना कौतुकावलोकिन माता पित्रे आनंदघन तव झाले आगमन नारदांचे। नारद म्हणे रुद्रकेतुसी ऐकून तव पुत्र कीर्ती मी आलो पहावयासी देखून यासी सुखावले पुढे अद्भुत कर्म करीती माहद मागे तुझे जे चिते इतर देखून सुखा पावती संतोष स्वजन नवलकाय। ऐसे नारदाची वाणी ऐकून पिता संतोष लावणी मने तो प्रसादे करू नये चक्षुश्राय जनी असो। ही पराक्रमा व्यथया ही पराक्रमी व्यथ व्हावया अनुग्रह करी मुनिराया स्वामर्थ्य रिपू दळावया होय बोता ऐसे करे। ऐकून रुद्रकेतु वचन शिवपंचाक्षरी करी कथन मस्तकी हस्त ठेवून मने पंचवदन भजावा मने पंचवदन भजावा। अनुष्ठान कर्म उपदेशिला नारद अंतर्धान पावला माता पिता संतोष झाला अधिष्ठान पुरला पुत्र जाती अनुष्ठानाला पुत्र जाती जनी निरंजन व्यापक तो दासा लागे विनायक सगुण होईल व्यापक कौतिक दाविल। इति श्री गणेश पुराणे उत्तरकांडे नारदोपदेशो नाम प्रथमोऽध्यायः। ओम गं गणपते नमः, गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः। महागणपति देवता भ्यो नमो नमः।